नमस्कार, मी संजय सोनवणी. आतापर्यंत जगाच्या इतिहासातला सर्वात गहन प्रश्न आहे सिंधू लिपीचं वाचन आणि त्यावर नेमकी कोणती भाषा आहे हा. आतापर्यंत खूप दावे झालेत, एवढे दावे झालेत की आपण त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही. सिंधू लिपीबद्दल काय दावे झाले याचा आधी आपण थोडक्यात आढावा घेऊ. 1999 साली एन झा आणि एन एस राजाराम यांनी एक ग्रंथ लिहिला. त्यांनी 2000 सिंधू मुद्रांचं वाचन करून त्यातली भाषा संस्कृत कशी आहे, त्यात कुत्स पुरुकुत्स अगदी सांख्यदर्शन वगैरे याची माहिती कशी आहे हे सांगितलं. ते इथेच थांबले नाहीत. त्यांनी जो एक शिंगी प्राणी जो आहे, जो मायथॉलॉजिकल प्राणी आहे, जो जसा चीनमध्ये ड्रॅगन आहे किंवा ग्रीसमध्ये किमिरा आहे, असा एक काल्पनिक दैवी अद्भुतरम्य प्राणी युनिकॉर्न किंवा एक शिंगी, त्याचं त्यांनी संगणकीय छेडछाड करून घोड्यामध्ये रूपांतर केलं आणि वैदिक संस्कृती ही वैदिक आर्यांचीच निर्मिती होती आणि घोडे होते हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. ते पुस्तक प्रसिद्ध झाल्यानंतर खळबळ माजणं स्वाभाविक होतं, कारण एक अज्ञात लिपी वाचली हे खरंच म्हणजे नोबेल प्राईज मिळायला पाहिजे होतं अशा दर्जाची ती कामगिरी होती. परंतु त्यांचं दुर्दैव आडवं आलं एन एस राजाराम आणि एन झा यांचं. स्टीव्ह फार्मर आणि मायकल विटझेल यांनी त्यांची लबाडी फ्रंटलाईन या साप्ताहिकात प्रकाशित केली आणि छेडछाड कशी केली आहे, लिपी वाचण्याचा दावा चुकीचा कसा आहे याबद्दल विवेचन केलं. भारतीय विद्वत्तेची खरं तर तेव्हाच लाज निघाली होती. ही गोष्ट झाली 1991 आणि 2000 साली. पण तेवढ्यावर थांबतील असे वैदिक विद्वान नाहीत. नंतर आताच यज्ञदेवम नावाच्या सद्गृहस्थाने कूटलिपी शास्त्रातला तो तज्ज्ञ मानतो, त्याने संगणकाच्याच मदतीने कूटशास्त्राचा आधार घेत सिंधू लिपीवर वैदिक ऋचा कशा आहेत, वैदिक नामं कशी आहेत याचं विवेचन केलं आणि तोही प्रचंड म्हणजे वैदिक लोकांमध्ये विशेषतः आणि युरोपियन लोकांमध्ये चर्चेचा विषय झाला आणि तो हास्यास्पदही ठरला, कारण ते दावे मुळातच अत्यंत ढोबळ, अज्ञानयुक्त आधारांवर केले गेले होते. इथेच हे थांबत नाही, त्याच्यावर सिंधू लिपीवर द्रविडियन भाषा आहे असा दावा दाक्षिणात्य विद्वान करतात. कारण आधार काय की वैदिक आर्यांनी आक्रमण केलं आणि तिथल्या लोकांना दक्षिणेत विस्थापित केलं आणि ऋग्वेदामध्ये काही प्रमाणामध्ये काही 6% जे परभाषिक शब्द आढळतात त्याच्यामध्ये द्रविड शब्दही आहेत. त्या आधारावर हा दावा केला की सिंधू लिपीच्या मधून द्रविड भाषा ग्रथित केली गेली आहे आणि त्या द्रविड पुराकथा ज्या आहेत त्या ग्रथित केल्या गेलेल्या आहेत. हा दावा एवढा लोकप्रिय झाला, आस्को पारपोला हे त्यातले अग्रणी आणि आताच तर तमिळनाडू सरकारने सिंधू लिपी जो वाचून दाखवेल त्याला आम्ही 1 कोटीचं पारितोषिक देऊ अशी काहीतरी भरघोस घोषणा केलेली आहे. मालती शेंडगे, डॉक्टर मालती शेंडगे यांनी तर अजून वेगळाच दावा केला होता. त्यांचं म्हणणं होतं की आश्रियन लोकांनी भारतात येऊन सिंधू संस्कृती वसवली. लक्षात घ्या, आश्रियन लोकांनी भारतात येऊन सिंधू संस्कृती वसवली, त्यामुळे त्याच्यावरची भाषा ही अक्काडियन असली पाहिजे असा दावा केला. तोही दावा चर्चेत राहिला, वादग्रस्त होणं स्वाभाविक आहे, कारण नेमकं काय तुम्हाला म्हणायचंय तो निर्विवाद दावा ठरला नाही. त्यानंतर एक अजून विनोद झाला. MV Krishnarao नावाचे निवृत्त झालेले पुरातत्वविद या लोकांना निवृत्त झाल्यानंतरच वैदिक संस्कृती का आठवते हे समजत नाही, पण निवृत्तीपूर्वीचं त्यांचं विवेचन वेगळंच आहे, निवृत्त झाल्याचं वेगळंच आहे. M.K. Dhavalikar जे होते त्यांचंही निवृत्ती आधीचे जे प्रबंध जर तुम्ही पाहिले, शोध निबंध जर पाहिले, ते वेगळंच सांगतात आणि नंतर त्यांनी आर्यांच्या शोधात नावाचं पुस्तकच लिहून टाकलं. म्हणजे हा जो सांस्कृतिक मूलतत्ववाद आहे तो त्यांनी दाखवला. ते जाऊ द्या, त्याच्या पुढे नवीन दावा आला. सिंधू संस्कृतीत गोंडी भाषा आहे असा दावा मोतीराम कंगाली यांनी केला, ग्रंथही लिहिले. अलीकडेच माझे मित्र महेंद्र चोरमारे, ते भीमाशंकरचे आहेत, सध्या पुण्यात असतात, त्यांनी मला व्हॉट्सॲपवरनं मेसेज पाठवले आणि हे जे मोतीरावण कंगाली यांचे दावे आहेत ते मला त्यांनीही पाठवले, ते मला आधी माहीतच होते अर्थातच. म्हणजे सिंधू लिपी हे कोडं बनले, ही उलगडत नाही निर्विवादपणे, ती अजूनही कोणालाही वाचता आलेली नाही, कारण ती भाषा समजण्यासाठी जो द्वैभाषिक लेख पाहिजे तो मिळाला नाही. जसा रोझेस्टा स्टोन होता त्यामुळे काही लिपी वाचता आली, तसं सिंधू लिपीबद्दल घडलेलं नाही. आत्ता सप्टेंबरमध्ये केंद्रीय सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाने एक परिषद बोलवली होती. कशासाठी? तर सिंधू लिपीचं वाचन कसं करता येईल याच्याबद्दल प्रकाश टाकण्यासाठी. ही परिषद सप्टेंबरमध्ये झाली, सांगताही झाली, परंतु त्या परिषदेत नेमकं काय घडलं, त्याचा निष्कर्ष काय निघाला याच्याबद्दलची एकही बातमी कोणत्याही वृत्तपत्रामध्ये किंवा वाहिनीवर आलेली नाही. म्हणजे ही परिषदही त्यांना जी अपेक्षा असेल संयोजकांना त्याप्रमाणे यशस्वी झालेली नाही. असं का झालं? ज्या वेळेस ही सांस्कृतिक मंत्रालय अशी परिषद आयोजित करते आहे त्याच वेळेस मी महाराष्ट्र टाइम्समध्ये त्यांच्या संपादकांच्या आग्रहामुळे एक लेख लिहिला होता की सिंधू लिपीचे वाचन का होऊ शकले नाही, कारण मुळात दिशा चुकलेली आहे, त्यात भाषिक प्रांतिक अस्मिता आलेल्या आहेत. म्हणजे वैदिक लोकांना, वैदिक संशोधकांना वाटतं त्यात संस्कृत भाषा असली पाहिजे, वैदिक भाषा असली पाहिजे.
मूळ निवासी वादी लोकांना असं वाटतं की तिथे गोंडी किंवा आदिवासी भाषा असली पाहिजे. द्रविड लोकांना वाटतं आमची द्राविडन भाषा असली पाहिजे. मराठी लोकांना वाटतं आमची मराठी भाषा असली पाहिजे. कारण ती संस्कृती एवढी बलाढ्य, प्रगल्भ, प्रगत होती की तिच्यावर मालकी हक्क बजावण्यासाठी एक चढाओढ लागलेली आहे. या चढाओढीचा परिणाम असा की मुळात ती लिपी का वाचता येत नाही आणि जर लिपी वाचता येत नसेल त्याची कारणं काय आहेत आणि लिपी वाचायचीच असेल तर त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, त्याच्यावर असली तर कोणती भाषा असू शकेल, याबद्दल तर्कशुद्ध विचार केला नाही. हे दुर्दैव आहे विद्वानांचं. पहिली गोष्ट अशी की सिंधू लिपी जी आढळते ते मुद्रांवर. या मुद्रा कशासाठी वापरल्या जायच्या? शिक्क्यासारख्या निर्यात किंवा आयात केल्या गेलेल्या मालावर वठवण्यासाठी. त्यामुळे त्या मुद्रा उलट्या आहेत. म्हणजे जसे आपले रबरी शिक्के असायचे ना, त्यात सगळं उलटं असायचं बघा. समजा सूर्योदय शब्द तो उलटा लिहिलेला आणि ठप्पा मारला की तो सूर्योदय वाचता येईल, अशा पद्धतीच्या त्या मुद्रा आहेत. काही भांड्यांवर मिळाल्या आहेत, काही तांब्याच्या पटांवर मिळाल्या आहेत, परंतु या मुद्रांवरील लिपी चिन्ह म्हणता येतील त्याची संख्या सरासरीने 5 भरते. किती? 5. 1 पासून आणि जास्तीत जास्त ते एकाच ठिकाणी धोलावीरा गावाच्या जे पुरातत्वीय स्थळ आहे ते नामफलक मिळाला, तो जास्तीत जास्त 10 लिपी चिन्हांचा आहे. स्टीव्ह फार्मर आणि मायकल विटझेल म्हणतात की ही लिपीच नाहीये, ही स्मृतिचिन्ह आहेत. धर्मकार्य किंवा व्यापार कार्य लक्षात राहण्यासाठी ही स्मृतिचिन्ह आहे, ही लिपी नाही, ही कोणत्याही भाषेचं प्रतिनिधित्व करत नाही, असं त्यांचा दावा आहे. त्यानंतर TFIRने म्हणजे Tata Institute of Fundamental Research यांनी कॉम्प्युटरच्या आधाराने, संगणकाच्या आधाराने ती लिपी उलगडायचा प्रयत्न केला. त्यांच्या निष्कर्ष एकच गोष्ट आली की ही शिस्तबद्ध लिपी आहे, याच्यातनं कोणती तरी भाषा प्रतीत निश्चितपणे होते, परंतु ती भाषा कोणती आहे हे सांगता येत नाही.
हे TIFRचं कन्क्लुजन आहे. असं असताना सिंधू लिपीवर म्हणा, भाषेवर म्हणा, संस्कृतीवर म्हणा, दावा साधण्याचं, दावा ठोकण्याचं काम काही थांबलेलं नाही, आजही ते थांबलेलं नाही. आता ही लिपी का वाचता येत नाही याचं कारण हे आहे की मुळात अक्षरच कमी आहे. सरासरी 5 अक्षरं मिळतात आणि टोटल चिन्ह 417 आहेत. लिपी चिन्ह टोटल सगळ्या लिप्या म्हणजे सगळ्या मुद्रा किंवा इतर ठिकाणी जे लेखन सापडलं त्याच्यावरच्या चिन्हांची संख्या आहे 417. आता नवीन संशोधनात 1-2 चिन्ह वाढले असतील किंवा कमी झाली असतील हा भाग वेगळा, परंतु 417 एवढी चिन्ह आहेत. आता कोणत्याही भाषेच्या लिपीत म्हणजे जशी मराठीची मुळाक्षर 52 चिन्ह आहेत उदाहरणार्थ, इंग्रजीत त्याहून कमी आहेत, तर 417 चिन्ह आहेत. मग प्रत्येक चिन्ह कोणतं अक्षर, कोणता ध्वनी अभिव्यक्त करत असेल हे समजायचा आपल्याकडे आज कोणताही मार्ग नाही. जी लिपी आहे ती चित्रलिपी आहे का त्याच्यावरही चर्चा खूप झालेली आहे. म्हणजे जशी चिनी लिपी आहे ती चित्रलिपी आहे, पण जे 4,500-5,000 चिन्ह आहेत इथं 417च आहेत. चित्रलिपी म्हणावं तर चित्र काय अभिव्यक्त करतात, कोणती भावना, कोणता विचार, कोणता शब्द, कोणता ध्वनी अभिव्यक्त करतात याचा काही आता पत्ता लागण्याचं काही साधनच नाही आहे, कारण द्वैभाषिक लेख मिळालेला नाही आहे. माझ्या मते मी एक शोधनिबंध लिहिला, मराठीतही लिहिला, इंग्रजीतही लिहिला, तो अकॅडमिया आणि रिसर्च गेटवर आजही उपलब्ध आहे. आपण तो पाहू शकता, समजावून घेऊ शकता. मुळात त्या मुद्रांचा उद्देश काय होता हे जोपर्यंत आपण लक्षात घेत नाही तोपर्यंत त्याच्यावर काय असू शकतं हा विचार करू शकत नाही. त्या सगळ्या मुद्रा व्यापारी कारणासाठी निर्माण झालेल्या आहेत. मालावर वठवण्यासाठी शिक्का म्हणून त्या मुद्रा बनवल्या गेलेल्या आहेत. याचा अर्थ त्या मालाचं नाव, त्याची संख्या, त्याची किंमत आणि जी चित्र आहेत मग ती बैलाची असोत, एकशिंगी प्राण्याची असो, ज्याला आपण युनिकॉर्न म्हणतो, अशी जी ट्रेडमार्क्स म्हणून जी चिन्ह आहेत ती जर सोडली तर त्या मुद्रांवर दुसरं काही नाही. म्हणजे सिंधू संस्कृती जो माल उत्पादित होत होता त्याचीच ती नावं असली पाहिजेत आणि म्हणून ती संक्षिप्त आहेत. आपण कोणत्याही दुकानात जा, त्यांच्या गोण्यांवर जे निळ्या अक्षरामध्ये काय असतं, गहू 5 किलो, गहू 25 किलो, किंमत 475 रुपये, 375 रुपये, जे काय असेल ती. असंच सिंधू संस्कृतीच्या या लिप्यांबद्दल झालेलं आहे. म्हणून त्यांची संख्या सरासरीने कमी भरते, विस्तृत नाही. पण महत्वाचा धोलावीराचा फलक आहे, तो त्या गावाचा नामफलक असावा असा अंदाज आहे आणि मलाही असं वाटतं की ते असू शकेल. म्हणजे आता लक्षात घ्या, कोणत्याही भागातली जी भाषा असते त्याची जी पुरातन अवस्था असते, प्रत्येक भाषेची पुरातन असते, मराठीची आहे. जशी सातवाहनकालीन मराठी आज आपल्याला समजत नाही, ज्ञानेश्वरकालीन मराठी आपल्याला समजत नाही, तशी एक पुरा भाषा असते प्रत्येक आजच्या वर्तमानातल्या भाषेची. तर तुम्ही सिंधू संस्कृती, सिंध प्रांतातली त्या त्या वस्तूंना काय म्हणत होते, अलंकारांना काय म्हणत होते, नीलमण्यांना काय म्हणत होते, लाकडाला काय म्हणत होते, जे काही शब्द आज अस्तित्वात आहेत गुजरातमध्ये, कारण कच्छ प्रांतातही त्याचे अवशेष मिळालेले आहे, तिथे काय म्हणतात, आज काय म्हणतात, मग प्राचीन काळी काय म्हणत असतील, असा जर उलटा विचार करत गेला तर आम्हाला एवढंच कळेल की त्याच्यावर मालाचं नाव आहे, ऋग्वेदातल्या ऋचा नाहीत किंवा कोणत्याही धर्मातल्या ऋचा नाहीत. कारण तो व्यापार जो आहे, व्यापारी माणूस आपल्या मालाची संख्या, मालाचं नाव, त्याची किंमत एवढंच नमूद करणार, याच्यापेक्षा त्याला बाकीच्या गोष्टींची गरज नाही, व्यापाऱ्यांना ती नसते. मग या दृष्टीने का विचार केला नाही हा प्रश्न मी माझ्या शोध निबंधामध्ये व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने पाहिलं तर कदाचित आपण सत्यापर्यंत जाऊ शकू. नाही तर आता जे लोक आहेत, कोणी संस्कृत शोधतोय, कोणी वैदिक संस्कृत शोधतोय, कोणी गोंडी लिपी शोधतोय, कोणी अक्काडीन लिपी शोधतोय, कोणी द्रविडियन लिपी शोधतोय, म्हणजे भाषा शोधताय.
हे चुकीचं आहे, हे अत्यंत गैर आहे. हे अस्मितांचं राजकारण सिंधू संस्कृतीच्या बाबतीत करणं हे सर्वथा अयोग्य, अनैतिक आणि अनभ्यासिक आहे, अशास्त्रीय आहे. कारण मुळात त्या मुद्रांचा किंवा त्या चिन्हांचा उद्देश आपण लक्षात घेत नाही तोपर्यंत ती लिपी वाचता येणं कालत्रयी शक्य नाही. आणि वाचता जरी आली त्यावर काही गोष्टी कळतील की याच्यामध्ये सातू लिहिले, कारण काय तर गहू नव्हते, सातू होते, सातू लिहिले, देवदार जे काही लाकडाची नावं असतील त्या काळातली ते लिहिले, अलंकारांबद्दल लिहिले, नीलमण्यांबद्दल लिहिले, कदाचित कळेल. पण त्यात वैदिक संस्कृत, वैदिक ऋचा किंवा अक्काडियन भाषा किंवा द्राविडियन भाषा, कारण एका विद्वानाने तर कळच केलेलं आहे, आस्को पार पडला नाही की ते माशाचं चिन्ह दिसतंय, मग तो मत्स्य, मग ते मत्स्य नावाचं नक्षत्र, मग द्राविडियन भाषेमध्ये याचं महत्व काय आहे, असं करून त्याने द्राविडियन मायथॉलॉजी जी आहे ती त्या लिपीशी जोडायचा प्रयत्न केला आहे. असे द्राविडी प्राणायाम, हा द्राविडी प्राणायाम हा शब्द उगाच निघालेला नाही आहे. हा द्राविडी प्राणायाम जर आपण करत बसलो तर आपण बापजन्मामध्ये सिंधू संस्कृतीची लिपी उलगडू शकणार नाही. तो कोणाच्याही अस्मितेचा प्रश्न नाही, अहंकाराचा प्रश्न नाही, तो सत्याचा प्रश्न आहे, निखळ सत्याचा प्रश्न आहे. तो आपल्याला सापडेल तो केवळ स्वच्छ दृष्टीने इतिहासाकडे पाहिलं, त्या लिपीकडे पाहिलं, त्या चिन्हांकडे पाहिलं, त्यांचा उद्देश पाहिला तर आपण थोडेफार तरी, पूर्ण सत्य तर काही कोणाच्या हाती लागत नाही, ते कोणाच्याच लागलेलं नाही आजतागायतपर्यंत. दावे केले, मी सर्वज्ञ आहे, मी केवली आहे किंवा अमुक आहे धमुक आहे, ते दावे आहेत, सत्य नाही. सत्याकडे जर आपल्याला जायचं असेल तर अत्यंत निर्भय दृष्टीने या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. सिंधू लिपी आजतागायत वाचता आली नाही याला कारण हे मूर्ख, नालायक, स्वार्थी, ढोंगी आणि अस्मितावादी लोक आहेत हे मी स्पष्टपणे म्हणू इच्छितो.
सिंधू लिपी वाचता येऊ शकते, फक्त बघायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे, त्या दृष्टीने अभ्यास केला पाहिजे. आज काय म्हणतात, प्राचीन काळी काय त्याला म्हणू शकत असेल, भाषाशास्त्रीयदृष्ट्या मागं जायला पाहिजे आणि कोणत्या मुद्रेवर काय व्यक्त झालंय. उदाहरणार्थ नीलमणींचं अलंकार बनवण्याचं केंद्र आहे आणि तिथे मुद्रा सापडल्या, त्या मुद्रांवर नीलमण्यांचा उल्लेख असू शकतो याचा विचार केला पाहिजे. म्हणजे लापीस लाजुलीचा कुठे पाठवायचे, कारण त्यावेळेस सिंधू संस्कृत व्यापार अनेक प्रांताशी चालत होता परदेशातल्या, त्यांचं डेस्टिनेशनही तिथे लिहिलं असेल ना की हा माल इलमचा आहे, हा माल दिलमुनला चालला आहे, हा माल सुमेरियाला चालला आहे, म्हणजे जे काय असेल ते. हा तार्किक विचार करण्याची, शुद्ध मनाने लिपी शोधण्याची गरज आहे. इथे गोंडी अस्मिता, वैदिक अस्मिता, द्राविडी अस्मिता, मराठी अस्मिता या सगळ्या फालतू आहेत, कारण त्याने कोणाच्याही हाती सत्य लागण्याची तीळ मात्र शक्यता नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. स्पष्ट बोलल्याबद्दल क्षमस्व, परंतु त्याशिवाय आमच्या ज्ञानाचा प्रवास पुढे जाणार नाही, कारण आम्ही जर अस्मितातच अडकून पडलो तर आमच्या हातात सत्य कधीही लागण्याची शक्यता नाही, हे आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. एवढंच, धन्यवाद.